Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रूप माध्यमिक विद्यालयात एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूरचे नूतन संचालक नागनाथ बनसोडे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूरचे माजी जिल्हाध्यक्ष, काँग्रेस कमिटी अध्यक्ष बाळासाहेब शेळके यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. उद्योगपती रविकुमार अडगे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना ग्रेड परीक्षेचे सर्टिफिकेट वाटप करण्यात आले. संस्थेचे सचिव सिकंदर ताज पाटील, संस्थेचे उपाध्यक्ष सिकंदर इनामदार, बाळे सोसायटीचे माजी चेअरमन तुकाराम शेजाळे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हरुण आवटे, शालेय समितीचे संचालक आप्पासाहेब वनमाने यांच्यासह गावातील नागरिक, माजी विद्यार्थी, शिक्षकेतर कर्मचारी, मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डी एड कॉलेजचे प्राचार्य अनवर उल हक शेख यांनी केले. पाहुण्यांचे स्वागत विद्यालयाचे मुख्याध्यापक अलिउद्दीन पाटील सर यांनी केले. सूत्रसंचालन पैगंबर हवालदार व बंदेनवाज शेख सर यांनी केले, आप तर सचिन वनमाने यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.